आणि आता जालन्यातून एक मोठी बातमी समोर येते. जालन्यात शेकडो मतदार ओळखपत्र बेवारस सापडलेत. मतदानापूर्वी जालन्यातील घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. जालन्यात ही बेवारस ओळखपत्र सापडलेत आणि त्यामुळे जालना आणि जालन्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. मतदानापूर्वीच ही घटना घडल्यामुळं नेमकं या घटनेच्या पाठीमागं कोण आहे, कशा पद्धतीनं ही संपूर्ण ओळखपत्र मतदान ओळखपत्र आहेत आणि ही मतदार ओळखपत्र कशा पद्धतीनं अशा ठिकाणी आली, ती कोणी फेकून दिली की जाणीवपूर्वक याच्यामध्ये काही कट कारस्थान रचलं जात आहे, अशा ही चर्चा जालन्यामध्ये सुरू आहे.
आत्ताच मला तुमच्याकडून ही माहिती मिळाली की काही मतदान कार्ड हे कचराकुंडीसारख्या ठिकाणी मला तुमच्या त्या व्हिडिओ क्लिपमध्ये पाहायला मिळाले. असं असेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे आणि फार मोठा विषय याच्यामध्ये मला जाणवायला लागला आहे. आता लवकरच तुमच्या या क्लिपचा संदर्भ घेऊन आम्ही निवडणूक अधिकारी म्हणून जे कलेक्टर जालना असतात त्यांना जाऊन भेटून या विषयाची तक्रार देतो.
हे आम्ही काल बघितलं, काल सकाळी बघितलं. ते कोणी टाकलं ते काय माहित नाही. ते ते सगळं मग हवेनं सगळं उडत होतं रस्त्यावरती कार्ड. ते अनुभव नाही कोणी टाकलं तर अज्ञात व्यक्तीने टाकेल दिसतं कोणतरी.
निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा पद्धती.
तीनच दिवस बाकी आहेत निवडणुकाला. हे एकदम आज समोर टाकल्यासारखं. मग त्याच्यामुळे मुलांनी मग केस केली, ती पोलीस केस केली.